बातमी आहे संजय राऊत आणि ajit pawar यांच्यामधल्या टोलेबाजीची. पुण्यातील अमोल कोल्हे यांच्या शेतकरी आक्रोश मोर्चामध्ये बोलताना संजय राऊत यांनी ajit pawar यांची मिमिक्री केलेली होती आणि टीका केली. तर अजित पवारांचे सोम्या गोम्या दिल्लीमध्ये आहेत अशी टीका राऊतांनी केली होती आणि त्याला ajit pawar यांनी प्रत्युत्तर दिलंय. सोम्या गोम्यांना मी उत्तर देत नाही असं ajit pawar यांनी म्हटलंय.
काय झालं तरी तुम्हाला पाडणार. आमच्या पाडापाडीत पडाल तर तुम्ही पडाल का अमोल? आमच्या पाडापाडीच्या खेळात पडाल तर पहिले तुम्ही पडाल. इकडे येऊन पहा, हवा बहुत तेज चल रही है, हवा बहुत तेज चल रही है अजितराव, टोपी उड़ जाएगी, टोपी उड़ जाएगी.
आमच्या पाडापाडीच्या राजकारणात तुम्ही पडू नका.
हा?
आमच्या पाडापाडीच्या राजकारणात तुम्ही पडू नका.
ए, उद्या सोम्या गोम्यांनी बोललेलं उत्तर मी देत नाही.
त्यांचे सोम्या आणि गोम्या दिल्लीत आहेत, बरं का. <laughs> ज्यांनी गुलामी पत्करलेली आहे किंवा जे डरपोक आहेत त्यांनी आमच्यावर बोलूच नाही. आणि याच्यापेक्षा मला जास्त बोलण्याची गरज नाही. सोमे गोमे कोण हे 2024 कळेल, हे मी वारंवार सांगतो आहे.